गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बुद्धिमत्ता या घटकामधील किमान 25 प्रश्न पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. जर जास्त वेळ लागला तर 15 ते 20 प्रश्न बघू. ठीक आहे, 15 ते 20 प्रश्न याच्यातून बघणार आहोत. आपल्याला हे माहिती आहे प्रत्येक प्रश्नाला 2 मार्क असतात. हा विभाग दुसरा, यामध्ये आजचा जो पेपर आपण बघत आहोत हा जिल्हा परिषद अहमदनगर किंवा अहिल्यानगर यांनी घेतलेला, जिल्हा परिषद अहिल्यानगर यांचा जो पेपर आहे पूर्व चाचणी, ठीक आहे, पूर्व तयारी चाचणी जी होती दुसरी, त्यातला पेपर आहे 24/11/24 ला घेतलेला. ओके, 24/11/24 आहे. प्रश्न कधीचे असोत काही अडचण नसते. हाच पेपर तुम्ही जरी मी आज तयार करतो असलो 24/11 10 वर्षांनी बघितला तरी प्रश्न असेच राहतील इयत्ता 5वीला. ठीक आहे, तुम्ही बघत असाल तरी आणि तुमच्या मुलांनी बघितले तरी ते प्रश्न तसेच राहतील. ओके, चला विनोद केला, काय अडचण नाही. ठीक आहे, आपण प्रश्नांना सुरुवात करू. पहिला प्रश्न आहे तुमच्या समोर 26 क्रमांकाचा प्रश्न आकृती आहे. ही प्रश्नपत्रिका तुम्हाला व्हिडिओ खाली पण मिळेल, डिस्क्रिप्शन मध्ये, तिथून डाउनलोड करा, सोडवा आणि नंतर स्पष्टीकरण ह्याच्यात समजून घ्या. ओके, चलो पहिला प्रश्न आहे 26 नंबरचा, तो बघायचा आहे. प्रश्न आहे 26 ते 27 या प्रश्नांसाठी दिलेल्या प्रश्न आकृतीशी तंतोतंत जुळणारी आकृती शोधा. तंतोतंत जुळणारी. ओके, याच्यावरती आपण खूप छान घटक केले, जवळजवळ 3 एक घटक केलेले आहेत, तुम्ही समजून घ्या. नसेल तर इथं आपण सोडवायला सुरुवात करू. बघा आता हे पान आहे तंतोतंत जुळणारी आकृती. बर, ह्याच्यात पेटल्स किती बघू, 1 2 3 4 5 6. इथे किती आहेत, 3 आणि 3 6 याच्यात आहेत, पण याच्यामध्ये शिरा कमी आहेत. म्हणजे ज्या पानांच्या शिरा आहेत अशा अशा पानांच्या शिरा आहेत त्याला इथे जास्तीच्या आहेत आणि इथे नाही, म्हणजे ही नाही. त्याच्यानंतर इथं 3 आणि 3 6. त्यानंतर ही जी आकृती याला खाली शिरा होत्या, या पानाला खाली आहेत, याला वरती गेल्या, म्हणजे इथं बदल आहे, त्याच्यामुळे ही पण नाही. त्यानंतर इथं 1 2 3 4 5 6, पण त्यांच्या पण शिरांची रचना खालची वरची नाही, वरतीच आहे ह्याच्यात सुद्धा, म्हणजे इथं ह्याच्यात चुके नाही. मग आता उरलेली आकृती ती आहे. बघा बरं ही आकृती व्यवस्थित, 6 आहेत का? हो 6 आहे, शिरा खाली आहेत. Yes, very good. Option number 4 हे या प्रश्नाचं उत्तर आहे. ओके, तुम्हाला उत्तर काढायचे असतील तर व्हिडिओ झूम करून बघत चला, हा सोडवत व्हिडिओ पॉज करून सुद्धा सोडवता येईल. 27 नंबर याचं उत्तर काढायचं असेल तर व्हिडिओ इथंच पॉज करा, स्क्रीनशॉट काढा, नाहीतर त्याला झूम करून बघून सोडवा. ही सुद्धा तंतोतंत काढायची आहे आकृती आपल्याला शोधायची. मग बघा बरं अशा प्रकारे वर्तुळातून जाताना परत इकडे आणि इकडे, म्हणजे हा बाण वर गेलाय. त्याच्यानंतर इथे काळं केलेलं आहे, हे असं आणि असं कुठे आहे? ही मुद्दाम मी वेळ दिलाय तुम्हाला सोडवण्यासाठी, तुम्ही म्हणाल सर काय करताय. ठीक आहे, ही तर नाहीच. त्याच्यानंतर हा बाण वर जाणार होता, हा बाण खाली येणार आहे, हे दोन्ही खाली आहेत, ही पण नाही. मग त्याच्यानंतर बघा कोणती राहिली, 4 नंबरला काय आहे, हा बाण वर जातोय, तो बाण वर जातोय, पण काळा पांढरा हा इथं बदल आहे, म्हणजे राहिली ही. आता हिचा नीट विचार करा, येतंय का? यस, ऑप्शन नंबर 3 हे त्याचं उत्तर आहे. ठीक आहे, 27 नंबरचं उत्तर ऑप्शन नंबर 3 आहे. ओके, व्हेरी गुड. चला पुढचा प्रश्न बघू. 28 नंबरचा प्रश्न आपल्याला बघायचा आहे. 28 व 29 साठी सूचना आहेत. दिलेल्या प्रश्न आकृतीत आरशातील प्रतिमा कशी असेल ते शोधा. ह्याच्यासाठी आरशातली प्रतिमेसाठी आपण पुन्हा एक छान व्हिडिओ केलेला आहे, चौथी पाचवीला आणि तिसरीला केलाय, तो पण अवश्य बघा, दोन्ही बघा जर अडचण वाटली तर. ठीक आहे, ओके, चला समजून घेऊ. बघा बरं आता काय केलेलं आहे. इथं प्रश्न आकृती आहे, मी मुद्दाम खाली काढतोय. त्याच्यानंतर इथं दिलेले आहे के आणि अशा प्रकारे काढलाय. इथं 10चं तोंड इकडे आहे, मग आता इकडे जाताना काय होईल, इकडे जाताना काय होणार आहे बघा. के ओके, इकडं तोंड करून येईल, ठीक आहे. त्याच्यानंतर 10चा 0 इकडं आणि तोंड इकडं. ही आकृती कुठे आहे बघा, कुठे आहे. असा बदल केला तर, आणि त्याच्यामध्ये काय राहिलं, खालचा एक बिंदू टाकायचा राहिलेला आहे जो पूर्ण काळा बिंदू आहे. ओके, कुठे आहे ऑप्शन नंबर 1, जसून तसा काढलाय त्याच्यामुळे हा तर नाहीच. त्यानंतर 10 सुद्धा सरळ काढलाय त्याने, हा पण नाही, आणि हा सुद्धा याच्यात काळा बिंदू इकडे घेतलाय म्हणजे हा पण नाही. मग हे उत्तर आहे का, 28चं उत्तर ते आहे का? आले, यस, तेच उत्तर आहे. व्हेरी गुड. म्हणजे हा बिंदू पण व्यवस्थित तिथे आहे आणि एकचं जे इकडचं तोंड होतं ते बरोबर इकडे घेतलेलं आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघू. 29 नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे. सोडवायचा असेल तर व्हिडिओ पॉज करा. बघा काय केलंय, ह्याच्यामध्ये बाण दिलेले आहेत. मग बाणांची आकृती एक इकडे आणि एक इकडे जातो. तिकडे जाताना काय होईल, तिकडचा बाण तिकडे, हे खालीवर हे तर नाहीच, हे राऊंड आहे हे पण नाही. मग हे असे खालीवर फिरतील का, हे सुद्धा नाही फिरणार. बघा वर काय होतंय 29चं. व्हेरी गुड आहे, हे खूप सोपं होतं. हे इकडे गेले कारण हा बाण जो आहे, मी परत इथं काढतो, हा बाणांची जी दिशा आहे त्याच्यावरनच आपल्याला हे उत्तर सापडलंय. ओके, बघा बरं त्याच्यावरनं सापडलं. या बाणाची दिशा इकडं होती ती इकडं आली.
या बाणाची दिशा इकडं होती ती इकडं आली, खालची काढली मी आधी, आणि इकडची आहे ती तिकडे गेली. झालं, याच्यावरून सापडलं. बाकीचे कट तर आहेतच. ऑप्शन नंबर 3 हे याचं उत्तर आहे. व्हेरी गुड. चला पुढचं बघू. 30 आणि 31 साठी दिलेल्या सूचनांचे पाण्यातील प्रतिबिंब कसे दिसेल याचा सुद्धा खूप छान घटक आपण केलेला आहे. ओके, तो बघून घ्या. बघा बरं पाण्यातल्या आकृती, पाण्यातल्या आकृतीचं खूप सोपं असतं विद्यार्थी मित्रांनो, सोपे असतात. आता मी याचे हे समजून सांगण्यासाठी दुसरी एक आकृती काढून दाखवतो मुद्दा. तोच प्रश्न तुम्ही उत्तर द्याल. ही अशी जर आकृती असेल त्रिकोण, ओके, आणि त्याच्यामध्ये पुन्हा एक समजा असं वर्तुळ घेतलं आणि परत असा त्रिकोण काढला, प्रश्न देतोय तो मुद्दा बाजूला ठेवलाय, दुसरा सांगतो. तर यावेळी काय करायचं, हा जो खालचा बेस आहे ना याचा याच्याकडे लक्ष द्यायचं. हा जो बेस आहे ना हा असा काढायचा आहे आणि त्रिकोण असाच उलट दिशेला खाली घ्यायचा. बघा मी काय केलं, वरचं जे शिखर होतं ते खाली घेतलं, ओके, कारण पाणी कुठे आहे, खाली आहे, पाण्यातली इमेज खाली, म्हणून वरचं शिखर खाली घेतलं. त्याच्यानंतर हा मधला काढताना आधी मी वर्तुळ काढणार आहे आणि पुन्हा हे शिखर असं खाली घेणार. ही झाली याची आकृती, वरचे प्रतिबिंब एक्झॅक्ट खाली, समजले? मग असं आहे तर आता तुम्ही याचं उत्तर काढा. बघा बरं उत्तर काय येतंय. हे दोन पॉइंट आहेत, त्याच्यानंतर हे दोन्ही तोंड, हे बघा इथं एक पॉइंट वरती आहे आणि एक पॉइंट खाली आहे, ठीक आहे, म्हणजे हा असाच राहील, असा दिसतोय का इथं नाही, हे गेलं. त्याच्यानंतर कुठे आहे बघा, कोणता प्रश्न आहे, किती येतं उत्तर. त्यानंतर हे दोन रॉंग साइड केलेले आहेत, हे पण नाही. त्याच्यानंतर 2 आणि 4 मध्ये विचार करा, या दोन आकृत्यांमध्ये विचार करा. वरचा पॉइंट खाली गेला, ठीक आहे, ओके, एक तोंड वर एक तोंड खाली, पॉइंट कट, ओके, हा इकडं हा इकडं, काय बदल आहे? 4 नंबरचं उत्तर आहे, ऑप्शन नंबर 4 हे उत्तर आहे. ठीक आहे, ओके, चलो पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न बघायचा आपल्याला. प्रश्न आकृती आहे ET, okay, इकडं सोडवायला घेऊ आपण. ठीक आहे, चांगला प्रश्न आहे, समजून सांगता येईल. बघा बरं, खाली पाण्यामध्ये प्रश्न आपण काढू, ठीक आहे, तसाच तयार करू. 4 पॉइंट आहे, 4 कट काढून देतो, 4 कट काढले, सेंटरला गेला क्रॉसमध्ये, कर्णावरती 4 काढलेले कट. त्याच्यानंतर टी आहे, वरचा टी आहे. आता मी एक अक्षर काढलं की तसंच खाली काढणार आहे. हे बघा, जी वरची ही खालच्या पॉइंटने सुरुवात करतो, इथून टी ने केली आणि गेलं, झालं. त्याच्यानंतर इकडची बाजू पी ची आहे, तर आता ह्या पॉइंटने मी सुरुवात करणार आहे, हा पी असा झाला, ओके. त्याच्यानंतर ई, ई असाच्या असाच येणार आहे, ई हा असाच इकडे फिरला तरी तसाच राहणार. त्याच्यानंतर एम आहे, एम ची जी बाजू आहे ना ती मी आधी काढतो, एम असा सरळ आहे विद्यार्थी मित्रांनो.
याचे हे दोन पॉइंट आहेत ना, याच्याकडे लक्ष द्यायचं. या दोन पॉइंटनी सुरुवात होईल, तो असा निघेल. बघा असा कुठं आलाय आता. आधी आपण काढून पाहिलं हे असं कुठे आलेलं आहे. टी इथं पण आलाय आणि टी खालच्या दिशेने इथं पण आहे, इथं पण आहे. पण ई मध्ये ईचं तोंड इकडे केलं त्याच्यामुळे हे चुकलेलं आहे. त्यांनी ई आणि पी फिरवला, हे चुकलं. मग आता उत्तर काढा, काय आहे 31चं उत्तर. हे गेलं, हे गेलं. बर, आता काय राहिलं? यम. यम त्यांनी इथंही सरळ काढला, त्याच्यामुळे हेही चुकलेलं आहे. प्रश्न इंटरेस्टिंग होता, त्याच्यामध्ये 4 अक्षर दिलेले होते, चारहीचे बदल समजून घ्यायचे होते. ऑप्शन नंबर 1 हे त्याचं उत्तर आहे. काय केलं मी, तसून तसं खाली काढलं आणि एक एक अक्षर फिरवलं, बरोबर. ओके, 1 नंबरचा पर्याय. ठीक आहे, चला पुढचं. आता त्याच्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे हा 56 72 आणि इकडं. ओके, व्हेरी गुड, खूप आहे. चला, छान प्रश्न आहे, तुम्ही याचं उत्तर काढायचे. व्हिडिओ पॉज करा आणि उत्तर काढा. काय करायचं बघा, 56 दिलेला आहे, इथं 72 आहे. एकतर आपण याचे खूप छान व्हिडिओ केलेले आहेत, त्रिकोणावरील संख्या ओळखणे, संख्यांचा क्रम ओळखणे. मग बघा बरं काय होतंय, 5 आणि हे किती होत आहे 3 आणि हे 8. मग 8 8 8 ही किती 56 आहे, 8 ही 7 56 येतं. बरं, हे किती येत आहे, हे 7 आणि 2 9, 9 8 72, म्हणजे इथं 8 गुणिले 7 याचं उत्तर. मग इथं 9, इथं हे वाले 9 गुणिले 9 8 72. ओके, मग आता हे बघा 6 2 8 आणि 3 11, हे झाले 11. आता इथं 7 होते 8 होते, मग याला 9 निघून येईल का, किती निघून येईल बघा बरं काय येणार आहे. चला शोध घ्या, कितवा प्रश्न आहे, 32. ओके, 32, तुम्ही उत्तर काढायचे. 6 3 9 2 11. ठीक आहे, चला काढा उत्तर. इथं जे पर्याय आहेत, आपण म्हटलं 9, पण 9चा पर्याय आहे का इथं? 9चा पर्यायच नाही. याला जर 9 ने गुणायचं म्हटलं तर 9 किती होतं, 11ला गुणलं तर 99, पण ते नाहीच. मग 10 ने गुणून पहा, 10 ने गुणलं तर पर्याय आहे का? हो, किती आहे, 11 10 110. ऑप्शन नंबर 1 हा त्याचा पर्याय आहे. कारण आपल्याला काय वाटलं, इथं 7 आहे, इथं 8 आहे, मग इथं 9 आहे, पण तसं नाही, 8 9 9 असेल. जो पर्याय उपलब्ध नाही त्याच्यानुसार आपण जो आहे त्यातलं उत्तर पाहिलं. ऑप्शन नंबर 1 हे त्याचं उत्तर आहे. ठीक आहे, चलो पुढचा प्रश्न बघू. एका वर्षात गांधी जयंती मंगळवारी आहे, गांधी जयंती मंगळवारी आहे, तर खालीलपैकी कोणती बाब निश्चितपणे मंगळवारी येईल, सांगा बरं. मग आता ह्याच्यावरती दिनदर्शिकेचे तर खूप छान व्हिडिओ आहे आणि खूप मुलांनी बघितलेला आहे, तो अवश्य बघा. दिनदर्शिकेत स्वाटी बाशीचं येतं का, हा, किंवा काय येतंय, कोणतं सूत्र लागू पडतंय. चला व्हिडिओ पॉज करा, उत्तर काढा.
ओके, आता समोर लक्ष द्या, तुम्हाला वेळ दिला होता उत्तर काढण्यासाठी. ठीक आहे, तुम्ही आता प्रश्नाचं उत्तर काढलेलं असेल असं मी गृहीत धरतो. आणि यात काय सांगितलं होतं, महात्मा गांधी जयंती मंगळवारी. कधी आहे? गांधी जयंती. ठीक आहे, महात्मा गांधी जयंती मंगळवारी आहे. ओके, इथं लक्ष द्या. त्याच्यानंतर तर खालीलपैकी काय निश्चित असेल? बालदिन असेल, स्वातंत्र्य दिन असेल, महाराष्ट्र दिन की प्रजासत्ताक दिन? मंगळवारी येईल हे सांगायचं. मी इथे ना तीन ऑप्शन लिहिलेले आहेत बघा, आता तीन माहितीसाठी लिहिले तुमच्या. ह्याला बघा, महाराष्ट्र दिन 1 मे ला असतो, आपल्याला माहितीच आहे. महात्मा गांधी जयंती 2 ऑक्टोबरला असते आणि नाताळ हा सण 25 डिसेंबरला असतो. ठीक आहे, याचं सूत्र मी याचा दिनदर्शिकेचा व्हिडिओ छान बनवलेला आहे, आपण तो सगळ्या विद्यार्थ्यांनी खूप बघितला, त्याच्यामध्ये ते सूत्र दिलेलं आहे. याला आपण शॉर्टमध्ये असं म्हणतो म म गाना, मम गाना. ठीक आहे, मम गाना हे एकाच वारी असतं, मम गाना हे एकच वार असतं. म्हणजे काय, महाराष्ट्र दिन एकच वार, महात्मा गांधी जयंती हा एकत्र घेतलेला शब्द आहे मम गाना, आणि न चा नाताळ, म म गाना एकाच दिवशी. मग आता एवढं साधं जर असेल तर मला सांगा, जर महात्मा गांधी जयंती मंगळवारी असेल तर महाराष्ट्र दिन पण मंगळवारी आणि नाताळ पण मंगळवारी. ह्याच्यात काय दिलेलं आहे? बालदिन नाही, हे नाही, हे नाही, महाराष्ट्र दिन म्हणजे ओके, मम गाना मंगळवारी, महाराष्ट्र दिन सुद्धा मंगळवारी. आलं लक्षात? याचा मंगळवार आहे हे निश्चितपणे सांगता येईल. ठीक आहे, काय उत्तर आहे ऑप्शन नंबर 33 बघा बरं, तुम्ही चेक करा, काढला असेल तर किती आहे 33 2. व्हेरी गुड, बरोबर. चला आता आणखी एक सूत्र सांगतो मम गाना सोबत, हा स्वाटी बाशीचं सूत्र सांगतो. स्वाटी बाशी म्हणजे काय लिहून घेतो, वेळ नको जाऊ म्हणून. ठीक आहे, चला आपण आपलं लिहून घेऊ आणि हे करू. पुढचा मुद्दा मी समोर लिहिलेला आहे. आपण आधीच मम गाणं बघितलं, म म गा ना. ठीक आहे, म्हणजेच महाराष्ट्र दिन, महात्मा गांधी जयंती आणि नाताळ एका दिवशी येतो. तुमच्या समोर जे दिवस दिलेत बघा, स्वातंत्र्य दिन, टिळक जयंती, बाल दिन आणि शिक्षक दिन हे सुद्धा एकाच दिवशी येतात. म्हणजे आता इथं समजून घेऊ, हे 15 ऑगस्टला आहे, बरोबर आहे, ठीक आहे, 15 ऑगस्ट. टिळक जयंती 1 ऑगस्टला आहे, बालदिन 14 नोव्हेंबरला आहे आणि शिक्षक दिन 5 सप्टेंबरला आहे. पण या सगळ्यांचा वार एकच असतो, वार एकच, वार एकच. ओके, मग ह्याला कसं लक्षात ठेवायचं? ह्याला लक्षात ठेवायचं स्वा, टी, बा आणि शी.
स्वाटी बाशी, स्वा म्हणजे स्वातंत्र्य दिन. बघा इथं मी दोन दोन हे मारलेले आहेत मार्क. त्याच्यानंतर हा झाला स्वातंत्र्य दिन, स्वा, टी, बा आणि शी. ओके, स्वाटी बाशी, स्वाटी बाशीचा बर्थडे एकाच दिवशी, मम गानाचे गाणे एकाच दिवशी. हे आपण याच्यासाठी स्वतंत्र व्हिडिओ सुद्धा केलेला आहे, तो सुद्धा बघा. आणखी बरेचसे बारकावे त्यात समजून सांगितले. या प्रश्नाच्या अनुषंगाने येणारी माहिती तुम्हाला सांगितली. स्वातंत्र्य दिन, टिळक जयंती, बालदिन आणि शिक्षक दिन एकाच तारखेला, एकाच वारी. आता ह्या तारखांवरनं सुद्धा प्रश्न विचारले जातात बरं का. तारखांवरनं कसे, 15 ऑगस्टला स्वातंत्र्य दिन होता, बरोबर, तर त्या दिवशी मंगळवार होता, तर 1 ऑगस्टला कोणता वार असेल? आता इथं साधं आहे, 15 ऑगस्टला जर तोच वार असेल तर 1 ऑगस्टला मागे जरी गेलं तरी तोच वार असा ठरलेला आहे. त्याच्यानंतर विचारता 15 ऑगस्टला मंगळवार होता तर शिक्षक 5 सप्टेंबरला कोणता वार असेल? तोच वार असतो, एकच वार. आले लक्षात? ओके, चला आपण प्रश्न समजून घेता घेता थोडासा घटक समजून घेतला, मुद्दे थोडा लांब गेलो असेल, वेळ जातो पण काय हरकत नाही. बघा एका सांकेतिक भाषेत पुढचा प्रश्न बघू. 8 9 7 5 4 ही संख्या 7 8 6 4 3 अशी लिहिली, ठीक आहे. तर 7 5 2 1 4 कशी लिहाल? एका सांकेतिक भाषेत 8 9 7 5 4 ही अशी लिहिली, 7 8 6 4 3. तर ह्याला कसं लिहिणार? इथं ऑप्शन दिलेले आहेत, काही संदर्भ लागतो का बघा, खाली लावून बघा, मागचा अंक घेतलाय का पुढचा अंक घेतलाय का. 8च्या 8 साठी त्यांनी काय वापरला? 7 वापरला. 9 साठी काय वापरला? 8 वापरला. 7 साठी 6 वापरला, 5 साठी 4 वापरला, 4 साठी 3 वापरला. आता ह्याच्यासाठी काय वापराल? जर तेच सूत्र असेल तर काय वापरणार सांगा? 6 7 साठी काय वापरणार? 6, 5 साठी काय वापरणार? 4, 2 साठी वापरणार 1 आणि 1 साठी काय वापरणार? ह्या 4 साठी जर 3 वाचलं तर. हे जर तुम्हाला समजलं नाही तर ऑप्शन चेक करा, ऑप्शन कुठे आहेत. जिथपर्यंत आपण येतो तिथपर्यंत जा, आणि जर नाही आलं तर ऑप्शन कडे वळा, उलट जायचं, उलट. हे आहे का? ठीक आहे, हे आहे का? नाही. त्याच्यानंतर 5 आहे का? नाही. मग इथं नाही. मग आता हे बघा बरं, 6 4 1 0 3 बरोबर हा ऑप्शन नंबर आलेला आहे. म्हणजे एकला त्यांनी अंक जरी वापरला नाही तरी त्याला 0 दिला. ठीक आहे, आलंय ऑप्शन वरनं आपलं उत्तर 34 1 नंबर. ठीक आहे, चल ओके.
सांकेतिक भाषेचे प्रश्न खूप छान आणि सोपे असतात, त्याच्यावरही आपण दोन घटक केलेले आहेत, ते बघा. बघा याच्यामध्ये आणखी व्हरायटी असते प्रश्नांची, हा व्हरायटी असते, मुलं थोडी गफलत करतात. इथं एक क्रम होता मागचे अंक वापरल्याचा, एखाद वेळी पुढचे अंक वापरून सुद्धा क्रम लावता येतो. ओके, हा प्रश्न आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न घेऊ. खालील चौकोनात प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या पर्यायातून निवडा. बघा बरं, प्रश्नचिन्हाच्या जागी खूपच सोपा प्रश्न आहे असं म्हणता येईल, खूप सोपा प्रश्न आहे. तुम्हाला हे संख्या चक्र आहे, ही चौकट आहे, ती भरायची. काय आहे ऑप्शन बघा, काय आहे? 3 आणि 2 किती झाले? 5 झाले. ओके, 6 9 3 किती झाले? 12 झाले. मग इथं 6 मध्ये किती मिळाल्यावर येईल ते जर कळत नसेल तर 6तून 8, 8तून वजा करा 2. ऑप्शन नंबर किती आहे? 35चा 2, 35चा 2 होतो का? यस, बरोबर आहे. पुढचं, एका सांकेतिक भाषेत फेब्रुवारीला जुलै म्हटलं. ह्या प्रश्नावर तर खूप छान घटक केलाय 2-3 वेळा. फेब्रुवारीला काय म्हटलंय? लिहून काढायचे, त्याच्याशिवाय सोडायचा नाही. ठीक आहे, कारण हातचा मार्क जायला नको. फेब्रुवारीला जुलै म्हटलं. काही मुलं अति आत्मविश्वासामध्ये लिहित नाहीत, कच्च्या कामाला जागा दिलेली आहे, लिहा, प्रश्न व्यवस्थित येतील. फेब्रुवारीला जुलै म्हटलं, जुलैला ऑगस्ट म्हटलं, एक क्रम दिलाय, विशिष्ट क्रम दिलेला आहे. ठीक आहे, <clears throat> मग ऑगस्टला डिसेंबर म्हटलं, ऑगस्टला डिसेंबर म्हटलं, कधी कधी याची गरज पण पडत नाही. मग डिसेंबरला फेब्रुवारी म्हटलं, डिसेंबरला फेब्रुवारी म्हटलं. ठीक आहे, तर स्वातंत्र्य दिन कधी येईल? तुम्ही काहीही जरी म्हटलं तरी स्वातंत्र्य दिन कधी येतो? ऑगस्ट मध्येच येतो. आणि मग ऑगस्टला काय म्हटलेलं आहे? ऑगस्टला काय म्हटलंय? डिसेंबर. मग कधी येणार? डिसेंबर मध्ये. ऑप्शन नंबर किती आहे? 4. कारण वाघाला तुम्ही बकरी म्हणा काही म्हणा, खाणारा कोण आहे? वाघच. त्याच्यामुळे 15 ऑगस्ट कधी करा, नाव काही ठेवा त्याच तारखेला ना, म्हणून मूळचाच महिना बघायचा, आपोआप उत्तर सापडते. ओके, चलो पुढचं बघू. <clears throat> पुढचा प्रश्न 37वा प्रश्न तुम्हाला सोडवायचा आहे. जर ए हा बी पेक्षा मोठा असेल, सी हा बी पेक्षा मोठा असेल आणि डी हा सी पेक्षा मोठा असेल तर ए व डी सर्वात मोठा कोण? ए आणि डी मध्ये बघा बरं काय म्हटलंय त्याने. ए हा बी पेक्षा मोठा, बी हा सी पेक्षा मोठा, बी नाही बी हा सी हा बी पेक्षा मोठा आणि डी हा सी पेक्षा मोठा, हा मोठा आहे. तर ए आणि डी मध्ये मोठा कोण? हा मोठा म्हणजे हा लहान, याच्याही पेक्षा हा मोठा म्हणजे हा मोठा, सी पेक्षा हा मोठा म्हणजे हा मोठा, मग मोठा कोण?
उत्तर लगेच सापडेल. कोण आहे बघा, शोध घ्या. डीच, कारण हा सगळ्यात शेवटी आहे, सगळ्यात लहान आहे आणि या सगळ्यांपेक्षा क्रमाने हाच पुढे जातो म्हणून डीच. मोठा कोण आहे? डी. ओके, आले लक्षात? आपण इथं लिहिलं हा त्याच्यापेक्षा लहान, तो त्याच्यापेक्षा लहान, तो त्याच्यापेक्षा लहान, मग हे सगळ्यात लहानच येतं ना, हा म्हणून तो. ठीक आहे, चलो पुढचा प्रश्न बघू. श्रद्धा आराध्यापेक्षा 4 वर्षांनी मोठी आहे. श्रद्धा आराध्यापेक्षा 4 वर्षांनी मोठी आहे. त्यांच्या आजच्या वयाची बेरीज 25 आहे, तर 2 वर्षांनी दोघींच्या वयाची बेरीज किती होईल? बघा बरं काय उत्तर येते. चला काढा व्हिडिओ. बघा हा प्रश्न खूप सोपा आहे. 38वा प्रश्न. आराध्या, श्रद्धा आराध्यापेक्षा 4 वर्षांनी मोठी आहे. ठीक आहे, हा दोघींच्या वयाची आजची बेरीज, हा इथून पुढचा प्रश्न खूप महत्वाचा आहे. दोघींच्या वयाची आजची बेरीज 24 आहे, 2 वर्षानंतर त्यांच्या वयाची बेरीज किती होईल? 2 वर्षानंतर त्यांच्या वयाची बेरीज किती होईल? 2 जणी आहेत, बरोबर, दोघी जणी आहेत. 2 वर्षांनी एकीचं वय किती वाढन? 2 ने. दुसरीचं वय किती वाढन? 2 ने. म्हणजे दोघीचं वय किती वाढन? 4 वर्षांनी. 4 वर्षांनी जर त्यांचं वय वाढणार असेल तर आजच्या 24 मध्ये ते 4 मिळवा, किती झाले? 28. ह्या मागच्या याचा काहीच संदर्भ घ्यायची गरज नाही. हे तुम्हाला थोडंसं गफलत करण्यासाठी ऍड केलेलं वाक्य अनावश्यक आहे. हा, दोघींच्या वयाची आजची बेरीज 24 आहे 2 वर्षांनी. आता मी मुद्दा आणखी एक सांगतो. तुम्ही आज तुमचं वय समजा तुम्ही कितवीला आहेत? पाचवीला असं धरा. पाचवीला 10 आहे. 5 वर्षांनी तुमचं वय कितीने वाढेल? 5ने. तुमच्या मित्राचं वय कितीने वाढेल? 5ने. तुमचं 5 आणि त्याचं 5 कितीने वाढलं? 10ने. आजची वेळ आता बघा, आजची तुमच्या वयाची बेरीज 10 आणि 10 20 असेल तर 5 वर्षांनी तुमच्या दोघांच्या वयाची बेरीज काय होईल? ह्या 20 मध्ये ते 10 मिळवा, 30 होईल. एवढं साधं गणित आहे, बरोबर? छान इंटरेस्टिंग गणित असतात, गणितांची मजा घ्या, आनंद वाटेल. ओके, चलो पुढं. तनुजा शिवानंदला म्हणाली, मी तुझ्या आईच्या एकुलत्या एक जावेची पुतणी आहे. बर, बापरे, बरंच लांब घेतलं. तर तनुजा ही शिवानंदची कोण? ठीक आहे, तनुजा ही शिवानंदची कोण? तुम्ही व्हिडिओ पॉज करायचा आणि उत्तर काढायचे. चला सोडवा उत्तर. बघा हा प्रश्न थोडासा फिरवलेला आहे, कसा ते मी स्पष्ट करतो. तनुजा शिवानंदला म्हणाली, 2 कॅन्डिडेट आहे तिथं, तनुजा आहे आणि शिवानंद आहे. ओके, आपल्याला दोन्हींचा विचार करायचा आहे. हो, मी तुझ्या आईची, तुझ्या आईच्या एकुलत्या एक जावेची, बघा शिवानंदची आई, ओके ठीक आहे, हा, आणि तिची एकुलती एक जाव, तिची जाव, जाव, जाव म्हणजे काय? तिच्या काकाची पत्नी. ठीक आहे. मग त्यांची काय? ही पुतणी आहे. ही कोण आहे? पुतणी. ठीक आहे. आणि शिवानंद ह्या जावेचा कोण आहे? पुतण्या. कारण तो यांना काकू म्हणणार, ही त्यांना काकू म्हणणार. मग हे दोघं काय झाले? अहो हे दोघं भाऊ बहीण झाले. काय झाले? भाऊ बहीण झाले. कारण ही याची पण आई होईल. बघा, आपण या प्रश्नाचं उत्तर बघितलं की शिवानंद, तनुजा ही शिवानंदची बहीण आहे. ठीक आहे, कारण ती त्याची, तो त्या जावेचा काय होता? पुतण्या, म्हणून ही पण त्याची होती. ओके, ते समजलं. पुढचा प्रश्न बघू. महाराष्ट्राला कर्नाटक म्हटले, महाराष्ट्राला कर्नाटक म्हटलेलं आहे. ओके, कर्नाटक. त्याच्यानंतर कर्नाटकला काय म्हटलंय? गुजरात म्हटलंय. ओके, हे जे नाव बदलाचे प्रश्न असतात ना खूप छान असतात हा. गुजरातला राजस्थान म्हटलंय आणि ते असेच सोडवायचे विद्यार्थी मित्रांनो. किती आत्मविश्वास वाटला तरी असेच सोडवायचे. ठीक आहे, आपल्याला किती येत असलं तरी, म्हणजे तुमचा एकही मार्क जाणार नाही. तामिळनाडू. ओके, आणि जयपूरला मग आता असं विचारलंय, महाराष्ट्राला कर्नाटक म्हटलं, कर्नाटकला गुजरात म्हटलं, गुजरातला राजस्थान म्हटलं, राजस्थानला तामिळनाडू म्हटलं. मग प्रश्न आहे जयपूर कोणत्या राज्याची राजधानी? ह्याच्यासाठी तुम्हाला सगळ्या राज्यांच्या राजधान्या माहीत असायला हव्यात, त्या तुमच्या पाठ असायला हव्यात. असे प्रश्न विचारले जातात. ठीक आहे, राजधान्या ज्या आहेत त्या राज्य आणि राजधान्या पाठ करा, लक्षात ठेवा. ओके, राजस्थानची राजधानी आहे जयपूर. पण मग जयपूरला काय म्हटलेलं आहे? राजस्थानला काय म्हटलंय? तामिळनाडू. म्हणजे ती सध्याच्या स्थितीमध्ये ह्या नावानुसार तामिळनाडूची राजधानी. कशाची? तामिळनाडूची. ओके, जयपूर ही प्रश्नाच्या अनुषंगाने तामिळनाडूची राजधानी आहे. आले? ओके, चलो, नाव बदलाच्या प्रश्नावर आपण दोन घटक केले ते अवश्य बघा. पुढचं, खालील आकृतीमध्ये रेषाखंडाची संख्या. खूप सोपा आणि छान प्रश्न आहे. याच्यावरती मी सूत्र छान शिकून दिलेले आहेत. हा, 2 ते 3 प्रश्नांची दोन घटक याच्यावर पण केलेले आहेत. म्हणजे आपण नुसता रेषाखंडाच नाही बघितलं, हा, तर आपण त्याचेही सूत्र बघितलेत, चौरसाचेही बघितलेत, त्याच्यानंतर आपण आयताचेही बघितलेत आणि त्रिकोणाचे सुद्धा, सगळे याचे जादूचे सूत्र काढले. ओके, ते सूत्रांचे व्हिडिओ अवश्य बघा. याला फक्त नंबर द्यायचा. आणि ज्यांनी आपले क्लास नियमित केलेले आहेत, जे विद्यार्थी ग्रुपवर आहेत त्यांना तर अजिबात अवघड जाणार नाही. बेरीज करायची, 1 + 2 + 3 + 4 + 5, आलं उत्तर.
3 3 6 4 10 5 15. हे झालं याचं उत्तर. एवढं सोपं आहे. पुढचा प्रश्न देतो बघा, आणखी एक प्रश्न देतो आणि मग थांबतो. ओके, तुकडे करून देतो रेषाखंडाचे. बघा नंबर टाकलेत 1 2 3 4 5 6 7. ओके, चला ह्या व्हिडिओच्या शेवटी तुम्ही या प्रश्नाचं उत्तर द्यायचे. मी दिलेल्या आकृतीमध्ये किती रेषाखंड आहेत ते कमेंटमध्ये तुमचं नाव, तुमच्या शाळेचं नाव, वर्ग शिक्षकाचं नाव टाकून कळवा. आणि घटक आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करा. थांबतोय. Good day, bye.